घरात एक छत्र असतं. बाबांनी सांगितलं, आई म्हणे जेव्हा आम्ही मंदिरामध्ये जातो येतो ना, आई त्या वट्यावरती बसलेली असायची. रात्री ताईने ते सांगितलं, आम्ही जेव्हा जेव्हा जायचो आई त्या वट्यावरती स्मरण करायच्या. काय असते हो आई? अरे ज्याच्या जीवनातून आई निघून गेली ना त्याला विचार आईची किंमत काय आहे. हंबरून वासराले साथी जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बया सांगत होत्या होतो जवताना, दुष्काळातला आटला होता मायेचा पाना. पिठामंदी हो पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. जी आई दिवसभर शेतामध्ये काम करते, पायामध्ये काटे गुंतलेले आहेत, पायामध्ये चेपण नाही, अंगावरचा कपडा फाटलेला आहे, ती आई कोणासाठी जगते हो? आपल्यासाठीच ना. कोणासाठी फिरते? ती आई त्या पाण्यामध्ये पीठ टाकून आपल्याला खाऊ घालते आणि आई आपल्या निघून जाते. आईचं दुःख काय सांगावं तुम्हाला.
चालेल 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 तुमचं.
आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आज पाहतो आपण आई वडिलांना खूप दुःख दिल्या जातं, खूप दुःख दिल्या जातं. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. काय सांगावं तुम्हाला, अनेक कवींनी आईचं महत्व सांगितलेलं आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई माझी मायेचा सागर, नभीची चांदणी ग तू चंद्राची कोर. चंद्र आणि शीतल ही आई एक सावली असते.
जेव्हा वडील निघून जातात तेव्हा वडिलाची किंमत काय असते? ज्या वडिलांनी आतापर्यंत पायामध्ये चप्पल नाही, अंगाला दाढी जर करायची म्हणली तर दाढीची साबण संपलेली असते, अंगाच्या मध्ये असं जे बन्यान आहे ना तेही फाटलेलं असतं. कोणासाठी? आपल्यासाठीच ना, आपल्या परिवारासाठी. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिषेक झाला, राज्याभिषेक.